बेकरीत किंवा मॉन्जिनीसमध्ये जसा केक भेटतो तसा इतका सॉफ्ट आणि मस्त असा झालेला आहे आणि एकदम कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळामध्ये झालेला आहे. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे स्वागत आहे तुमचा माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलवर. इथे मी दोन ओरिओ बिस्किटचे पुडे घेतलेले आहेत आणि एक पुडा एकशे वीस मिलीचा आहे. आता आपण ह्या दोन्ही पुड्यातली बिस्किटं ताटामध्ये काढून घेऊया. आपण ह्या बिस्किटाला जी क्रीम असते ती आपण साईडला काढून ठेवायची आहे. आपण तिचा नंतर वापर करणार आहोत, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण रेसिपी पहा, म्हणजे तुम्हाला समजणार क्रीमचा आपण कसा उपयोग करणार आहोत. तर इथे सगळ्या बिस्किटांची क्रीम मी व्यवस्थित अशी काढून साईडला ठेवून घेते. तर इथे मी सगळ्या बिस्किटांची क्रीम काढून आता ही साईडला ठेवून देते आहे. आणि आता आपण हे बिस्किट आहे हे मिक्सरमधनं आपल्याला बारीक पावडर करून घ्यायचे आहे. तर यांचे व्यवस्थित असे तुकडे करून आपण मिक्सरच्या जारमधनं हे फिरून घेऊ. तर इथे तुम्ही पाहू शकता मी मिक्सरमधनं फिरून घेतलेली आहेत बिस्किटं आणि छान अशी एकदम बारीक पावडर तयार झालेली आहे. तर आता याच आपण ही काढून घेऊया आणि उरलेली बिस्किटं आहेत ती पण आपण मिक्सरमधनं फिरून घेणार आणि अशा पद्धतीने सगळी बिस्किटांची पावडर मी करून घेते. इथे सगळी बिस्किटं मिक्सरमधनं फिरून झाली आहेत. आणि हा केक एकदम झटपट असा अवघ्या वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये तयार होतो, कोणतीही पूर्वतयारी न करता. आता आपण ही बिस्किटची पावडर थोडी साईडला ठेवूया आणि आपल्याला ज्या भांड्यामध्ये केक करायचा आहे त्याला थोडंसं आपण ऑइल किंवा घी लावून घेऊ शकता. तर इथे मी थोडंसं भांड्यालाही लावलेला आहे आणि मी इथे बटर पेपर घेतलेला आहे, तो लावून घेते आणि त्याच्यावरती पण आपण थोडंसं ऑइल लावणार आहोत, म्हणजे जेव्हा आपण केक काढणार तेव्हा तो पटकन निघणार, भांड्याला चिपकणार नाहीये. आणि जर तुमच्याकडे बटर पेपर वगैरे नसेल तर तुम्ही थोडासा मैद्याचा पीठ तिथे भांड्याला लावू शकता. थोडंसं मी आधीची केकची रेसिपी टाकलेली आहे, त्याच्यात दाखवलेलं आहे, तेव्हा माझ्याकडे बटर पेपर नव्हतं, तर तेव्हा मी मैद्याचं पीठ टाकूनच केक बनवलेला होता. इथे भांड्याला व्यवस्थित ऑइल लावून झाला आहे, तर आता तो साईडला ठेवून आपण केकचा बॅटर बनवायला घेऊया. ती पण आपण ज्या भांड्यामध्ये केक बनवणार आहोत ज्याच्यामध्ये ते आपल्याला गॅसवर पाच मिनिटं गरम करून घ्यायचं असतो. तर इथे मी आज हे झटपट असं या कुकरमध्ये बनवणार आहे. तर इथे मी कुकरची ही रिंग पण काढून टाकते आणि आपल्याला शिट्टी पण काढून ठेवायची आहे.
आणि हे मी गॅसवर गरम करायला ठेवून देते. अर्धा चमच इतकी मी वेलची पूड टाकून घेतेय, छान सुगंध येण्यासाठी. चमचभर इतकी साखर टाकून घेतेय, एक चमचा फक्त घेतलीये, नाही टाकली स्किप केली तरी. आणि हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. ऑलरेडी बिस्किटं खूप गोड असतात. आता इथे मी एक कप दूध घेतलेला आहे, तर आपल्याला हा दूध याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे थोडं थोडं करून आणि छान असं फेटून घ्यायचं आहे. तर इथे एक कप दूध परफेक्ट लागतोच आणि हा बॅटर जास्त पातळ करायचा नाहीये केकचा, नाहीतर मग केक
केक होण्यासाठी जास्त वेळ लागेल.
इथे तुम्ही पाहू शकता पाहिजे असा आपला बॅटर तयार झालेला आहे. आता मी कुकर पण गॅसवर गरम करायला ठेवलेला आहे आणि इथे आपल्याला ज्या भांड्यामध्ये हा केक बनवून घ्यायचा आहे त्याला पण ऑइल वगैरे लावून ठेवलेला आहे. तर आता आपण लगेचच पुढची प्रोसिजर करून घेऊया. इथे मी छान असा फेटून घेतलेला आहे. आता मी याच्यामध्ये टाकायला आपण आज इथे बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर काही टाकणार नाही. इनो पॉकेट आणलेला आहे मी आणि तो आपण इथे चमच्याने पण तुम्ही पाहू शकता, अर्धा चमचा इतका हा इनो पावडर आहे, ही टाकून घेते मी ना अर्धा पॉकेट ठेवून देते. आणि हा इनो ॲक्टिव्ह होण्यासाठी याच्यावरती थोडंसं आपण दूध टाकून घेऊया, एक ते दोन चमच, म्हणजे पूर्ण एक कप दूध आपल्याला लागलेला आहे. तुम्ही पाहू शकता. आणि आता याला वेळ न घालवता लगेचच आपण याला छान असा फेटून घेणार आहोत. हलक्या हाताने हा फेटायचा आहे. थोडासा फेटून झाला आता. आता आपण ह्या ज्यामध्ये आपल्याला केक बनवायचा आहे त्या भांड्यात आपण हा टाकून घेऊया. असं सगळं व्यवस्थित आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे. आतापर्यंत तुम्ही माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर लगेचच करून घ्या, म्हणजे माझ्या नवीन रेसिपी आल्या तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन लगेचच येईल. आणि आतापर्यंत जसा मला सपोर्ट केला तसा पुढेही सपोर्ट करा. तर व्यवस्थित असं मी टाकून घेतलेला आहे. आता हा व्यवस्थित आपल्याला असं दोन तीन वेळा हा टॅप करून घ्यायचा आहे कुकरमध्ये ठेवण्याआधी, कारण ज्याच्या याच्यात जर एअर बबल्स वगैरे असतील तर ते निघून जातील.
आणि आता आपण याच्यात कुकरमध्ये छान असं कुकर गरम झालेला आहे पाच मिनिटं, त्याच्यामध्ये मी हा स्टँड ठेवतेय आणि हा आपण कुकरचा भांडा ठेवून घेऊया. कुकरचं झाकण लावून आपण याला गॅसची फ्लेम बारीक करून आपण याला वीस ते पंचवीस मिनिटासाठी ठेवून देऊया. इथे वीस ते पंचवीस मिनिटं झालेली आहे. मी गॅस बंद करते आणि आपण कुकर उघडून बघूया. आपण ही टूथपिक टाकून चेक करूया. बघू शकता ही टूथपिक क्लीन निघते म्हणजे आपला केक व्यवस्थित झालेला आहे. आता मी कुकर गॅस गॅसच्या खाली उतरून ठेवते आणि झाकण लावून पाच मिनिटं आपण पाच ते दहा मिनिटं असंच ठेवून देऊया. आता आपण अर्धा तासासाठी हा थंड करून घेऊया आणि मग आपण त्या क्रीमचं काय करणार आहोत ते बघू शकता. इथे केक आता थंड झाला आहे तर आपण काढून घेऊया. तसं कडेने त्याला सुरीने कडा त्याच्या मोकळ्या करून घ्यायच्या आणि मी इथे प्लेट घेतलेली आहे. प्लेट अशी ठेवून आपण हे थोडासा असा टॅप केला का केक निघेल आणि एकदम सुपर असा केक झालेला आहे. आता आपण हा बटर पेपर काढून घेऊया. कलर पण खूप सुंदर आलेला आहे. तर आपण पण घरच्या घरी असं बेकरी मॉन्जिनीस सारखा केक बनवू शकतो. आणि आता तुम्हाला विचार पडला असेल की ही क्रीमचं काय करायचं आहे, तर ही क्रीम आता आपण तर इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण एक ते दोन चमच इतकं दूध टाकून घेणार आहोत. आणि आता आपण जी ही क्रीम घेतलेली आहे
ती मी ह्या कढईमध्ये टाकून घेते आणि तिला मी छान मेल्ट करून घेते.
तर कमी खर्चामध्ये कमी मेहनती मेहनतीमध्ये आपण घरच्या घरी असा छान केक बनवू शकतो. तर ही क्रीम आधी आपण मेल्ट करून घेऊया आणि तुम्हाला पाहिजे तर ही अशी व्हाईटच क्रीम आपण केकवर टाकू शकतो. गॅसची फ्लेम मीडियम केलेली आहे मी आणि याला व्यवस्थित आपण आता मेल्ट करून घेऊया. तर इथे आपली क्रीम पूर्ण मेल्ट झालेली आहे ना. इथे मी डेअरी मिल्क चॉकलेट घेतलेला आहे. तुम्हाला जर व्हाईटच ठेवायचं असेल तर तुम्ही व्हाईट चॉकलेट पण त्याच्यात टाकू शकता. आणि आपण हे याच्यामध्ये थोडंसं टाकून घेऊया. आणि इथे मी गॅसची फ्लेम बंद करते आणि आता कढई गरम आहे तर याच्यात आपण हा मेल्ट करून घेऊया व्यवस्थित.
आणि छान अजून डार्क कलर यावा म्हणून मी थोडासा पाव चमच इतकं कॉफी घेतलेली आहे. आणि छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्याचं व्यवस्थित पेस्ट होईपर्यंत आपण हे असं फेटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता छान मेल्ट झालेला आहे आणि कॉफी आणि क्रीम आणि चॉकलेट पूर्ण एकजीव झालेला आहे. बघा, त्याला थोडं आपण थंड करून घेऊया. गॅसची फ्लेम बंदच आहे.
इथे ही क्रीम बऱ्यापैकी थंड झालेली आहे.
आपण लगेचच ह्या केकवरती टाकून घेणार आहोत. तर केक आपल्याला उलट करून घ्यायचा आहे आणि आता आपण ही या केकवर पसरवून घेणार आहोत. म्हणजे आपण ती क्रीम पण वाया घालवलेली नाहीये, क्रीमचा पण इथे उपयोग केलेला आहे. आणि तुम्हाला जर हे नसेल करायचा तर ते तुम्ही स्किप करू शकता. मस्त थंड झालंय आणि मी पूर्ण अशी व्यवस्थित लावून घेतली आहे. तर पाहू शकता तुम्ही छान असं ही क्रीम सेट झालेली आहे केकला. आता आपण थोडासा डेकोरेट करूया. थोडेसे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, काजू बदाम आणि हे जेम्सच्या गोळ्या आहेत. तर मी आधी असं करून घेऊ शकतो. इथे मी काजू घेतलेले आहेत दोन पीसेस करून, ते आपण व्यवस्थित असे लावून घेणार आहोत. माझ्याकडे तर जे अवेलेबल आहे त्याच्यातच मी हे करून घेते. आणि ही क्रीम वगैरे टाकताना केक पूर्ण आपल्याला थंड पाहिजे. तर इथे जवळजवळ मी अर्धा तास हा केक थंड करून घेतलेला आहे. थोडीशी सेट होण्यासाठी आपण त्याला फ्रीजमध्ये ठेवूया दहा मिनटं. आणि इथे आपला केक तयार आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. दहा मिनिटासाठी फ्रीजमध्ये. इथे आपला ओरिओ बिस्किटचा केक तयार आहे, चॉकलेट केक सारखा. तर आपण कट करून बघूया. बघू शकता किती मऊ झालेला आहे.
ते पाहू शकता किती स्पॉन्जी आणि कलरफुल आपला केक तयार आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचा बटन दाबा, जेणेकरून माझी नवीन रेसिपी आली त्याचं नोटिफिकेशन लगेचच तुम्हाला भेटत जाईल. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशाच एकदम मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.